राम राम मंडळी, UJWALA RAUT या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गुळाची शंकरपाळी. गुळाचे फराळीचे पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग साहित्याकडे वळूया. एक किलो मैदा, पाव किलो रवा, दोन वाट्या दूध, दोन वाट्या गूळ, गूळ तर अर्धा किलो घेतला आहे मी, आणि दोन वाट्या तूप. तूप आणि दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करून मग त्याच्यात गूळ टाकायचा आपल्याला आणि चांगलं मिक्स करून पटकन पीठ मळायला घ्यायचं, कारण का दूध आणि गूळ एकत्र आलं की फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं गूळ पटकन वितळून हलवून हलवून पटकन वितळायचा आणि झटकन पीठ मळायला घ्यायचं. बघू शकता तुम्ही, थंड झाल्याशिवाय गूळ टाकायचाच नाही. एक किलो मैदा, त्याला पाव किलो रवा घ्यायचाच घ्यायचा. आणि हे जेवढं मी दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे ना त्याच्यामध्येच पीठ मळून होतं, आपल्याला जरासुद्धा काही वाढवावं लागत नाही. जर एखाद्या वेळेस जाड रवा असेल तर मग वाटलंच तर थोडंसं तुम्ही दूध घेऊ शकता, नाही तर वा गरज तर शक्यता तर नसते, मला कधी नाही लागली, पण कदाचित ज जाड रवा असल्यामुळं होऊ शकतं. तर मी तुम्हाला ऑप्शन म्हणून सांगते, बघू शकता. आणि अशी शंकरपाळी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला एक महिन्यापर्यंत ती तशीच राहणार, ना नर कडक होणार ना काही वेगळी लागणार चव. ए अशीच पद्धत जी सुरुवातीची आहे ती शेवटपर्यंत राहणार आणि एक महिना आरामात राहणार, वास वगैरे काही नाही येणार. बघू शकता पीठ आपलं दहा मिनटं ठेवायचं, पीठ मळून झालेलं आहे. पीठ घट्ट मळल्यामुळे च पोळी चपाती लाटायला थोडा प्रॉ हे होतं, पण हरकत नाही. आणि जेवढी होईल तेवढी जाड ठेवायची आपल्याला शंकरपाळी, पातळ अजिबात नाही करायची आहे, तेव्हाच ती फुगते आणि व्यवस्थित खायला खुसखुशीत होते. बघू शकता छोटी मोठी तुम्हाला जो आकार द्यायचा त्या हिशोबाने द्या आणि बनवा. तेल गरम करायला ठेवले मी, तेल तापले बघू शकता. अगोदर फास्ट गॅसवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. स्लो करून एक दोन मिनिट दोन सेकंडच्या नंतरच टाकायची आपल्याला शंकरपाळी, बघू शकता. आणि एकदा टाकली की पट सारखं हलवत नाही बसायचं, ती आपोआप फुगून येणार वरती, बघू शकता. नंतर दोन सेकंड इकडे तिकडे करायची, झाली शंकरपाळी, काढायची बाहेर, बघू शकता. खायला एक नंबर लाग लागते, एक महिन्यापर्यंत चांगली राहते, बघू शकता.